आमदार श्रीजया चव्हाण यांनी चेनापूर तांडा येथे दिली भेट, आरोग्य अधिकाऱ्यांशी केली चर्चा. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातल्या चेनापूर तांडा येथे 70 ते 80 जणांना विषबाधा झाली. चेनापूर तांडा भोकर विधानसभा मतदारसंघात आहे. भोकरच्या आमदार श्रीजया चव्हाण यांनी आज चेनापूर तांडा येथे भेट दिली. घडलेल्या घटनेची माहिती घेऊन अधिकाऱ्यांना सूचना केल्या. आरोग्य अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. विषबाधेचे कारण स्पष्ट नाही, तपासणीनंतर कारण कळेल. मात्र पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी दक्षता घेणे आवश्यक असून अशा सूचना आपण आरोग्य अधिकाऱ्यांना केल्या असल्याचे श्रीजया चव्हाण म्हणाल्या. मतदारसंघात अनेक ठिकाणी जलजीवन मिशनची कामे बंद पडली किंवा संथ गतीने सुरू आहे. याबाबत आपण सभागृहात देखील पाठपुरावा केला. कामे तातडीने मार्गी लागावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे श्रीजया चव्हाण यांनी म्हणाले.
आज मी इथे चेनापूर तांड्याला व्हिजिट द्यायला आलेले आहे. मला काल संध्याकाळी खूप उशिरा कळालं की असं काहीतरी विषबाधा इकडे गावात झालेली आहे. त्यामुळे त्याच्यानंतर मी पाठपुरावा केला. आपली इकडे टीमसुद्धा आलेली आहे, मेडिकल ऑफिसर्स सगळे आलेले आहेत, DHO मॅडमसुद्धा बोलले मी आता त्यांच्याशी. आणि इथे 68 असे पेशंट्स आहेत ज्यांना तो आजार झालेला आहे. टेस्टिंगसाठी सगळं सॅम्पल्स पाठवलेले आहेत, लवकरात त्याचे रिपोर्टसुद्धा येतील आणि त्याच्यावर आपल्याला काय उपचार द्यायचा आहे पेशंट्सला त्याचेसुद्धा आपण तयारीत आलेलो आहोत. इथे बरेच पेशंट आहेत, एवढं काही सिरियस नाही आहे, पण काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे इथे मी भेट स्वतः प्रत्यक्ष आलेले आहे बघायला काय अडचण आहे लोकांची. पेशंट्स एवढं काही गंभीर नाही आहे, पण लवकरात लवकर त्यांना रिलीफ मिळेल याची DHO team आणि सगळे मेडिकल ऑफिसर्सकडनं निरोप मिळालेला आहे.
आरोग्य अधिकाऱ्यांशी तुम्ही बोलात मॅडम, काय त्यांनी कारण सांगितली?
कारणं वेगळी वेगळे असू शकतात, त्यामुळे आत्ताच म्हटलेले आहे मी, सॅम्पल सगळं टेस्टिंगला पाठवलेलं आहे, ते रिपोर्ट्स आल्यानंतरच आपल्याला कळेल ॲक्च्युअल कारण काय आहे.
मॅडम, पण या गावात हे झाले, पण अशी खबरदारी जिल्हाभरात घेणं गरजेचं आहे.
नक्कीच खबरदारी देणं गरजेचं आहे, कारण हा आजार कसं होत आहे हे आपल्याला त्याचं जड जर कळालं, मूल कारण जर कळालं तर त्याच्यावरनं आपण उपचार लवकरात लवकर तयारी करू.
मॅडम, गावकऱ्याचा असाही आरोप आहे की जलजीवन मिशनचं काम इथं झालेलं नाही, त्यामुळे त्यांना शुद्ध पाणी मिळत नाही आणि विहिरीचं पाणी त्यांना प्यावं लागते.
जलजीवन मिशनचे कार्यक्रम जे काय कार्य आहेत, जे काय काय म्हणतात काम आहेत आता ते बरेच ठिकाणी असे थोडे रद्द झालेले आहेत, थोडे स्लो चालू आहेत. त्याच्यावर माझं सुद्धा लक्ष आहे, अशोकराव चव्हाण साहेबांचं सुद्धा लक्ष आहे. आम्ही दरवेळेला अधिवेशनात हा मुद्दा मांडतो आणि ह्याच्यावर मी प्रामाणिकपणे माझं लक्ष लवकरात लवकर जास्त केंद्रित करणार आहे, कारण पियाचं पाणी आणि पाणी म्हणजे जगणंच आहे, त्यामुळे त्याच्यावर माझं लक्ष मी नक्की करणार आहे.
Thank you.